नवसूर्य न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आम्ही तुमच्यासाठी घेऊन येतो ताज्या घडामोडी, सत्याची जाण आणि तुमच्या जवळच्या परिसरातील खास बातमी. सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नवसूर्य न्यूज, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
नवसूर्य न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी आपल्यासोबत अश्विनी राठोड. नवसूर्य न्यूजची आरो आरोग्य विभाग यांनी घेतली दखल. दोन दिवसात वैद्यकीय अधिकारी नियुक्त. पैठण तालुक्यातील बिडकीन ग्रामीण रुग्णालय येथे डॉक्टरची कमतरता असल्यामुळे रुग्णालयांची हेळसांड होत होती. दिनांक अकरा फेब्रुवारी रोजी एक महिलाला प्रसूतीसाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. डॉक्टरांनी तपासून फे रेफर केले होते. मात्र त्या महिलेची रस्त्यातच प्रसूती झाली होती. त्यामुळे संतप्त नागरिकांनी याबाबत वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर विजय दळवी यांची भेट घेतली होती. रुग्णालयातील समस्या वैद्यकीय अधिकारी नियुक्त करण्यासाठी आर पी आयचे अमोल नरवडे व गावकऱ्यांनी दोन दिवसात डॉक्टरची नियुक्ती करण्यात यावी, नसता रुग्णालयाला टाळेबंद आंदोलन करणार असा इशारा दिला होता. याबाबत नवसूर्य न्यूजमध्ये बातमी प्रसिद्ध करण्यात आली होती. यामुळे संबंधित प्रशासन खडबडून जागे झाले व दोन दिवसात वैद्यकीय अधिकारी डॉक्टर आशिष वेद पाठक यांची नियुक्ती केली. तसेच अजून एक डॉक्टर लवकरच नियुक्ती करण्यात येणार आहे असे डॉक्टर दळवी यांनी सांगितले व दिनांक एकवीस फेब्रुवारी रुग्णालयात रुग्ण कल्याण समितीची बैठक आयोजित करण्यात आली आहे. त्या बैठकीत गावातील नागरिकांनी उपस्थित राहावे असे आवाहन आर पी आयचे अमोल नरवडे व युवा नेते असलम सय्यद यांनी केले.
झालेले काय सांगा?
आपण अकरा तारखेला निवेदन दिलं होतं वैद्यकीय अधीक्षक यांना की तेरा तारखेपर्यंत जर दोन डॉक्टर नियुक्ती केले नाही तर ग्रामीण रुग्णालयाला लॉक लावणार. परंतु सिव्हिल सर्जन सामान्य रुग्णालय औरंगाबाद यांनी तात्काळ आपल्या निवेदनाची दखल घेऊन दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी वे डॉक्टर वेद पाठक यांची नियुक्ती केली. तसेच दुसरे जे डॉ जागा होती त्यासाठी कलेक्टर कलेक्टर ऑफिस येथे फाईल म्हणजे प्रलंबित आहे, त्याच्यावर पण निर्णय आज होणार. त्या ठिकाणी एक वैद्यकीय अधिकाऱ्याची जागा रिक्तच आहे, करिता ती तात्काळ भरण्यात यावी अशी आमची रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची मागणी आहे. दंत विभागाला डॉक्टर नसल्या कारणाने रुग्णांची गैरसोय होत आहे. त्या संदर्भात एकवीस तारखेला माननीय सिव्हिल सर्जन हे बिडकीन येथे मीटिंगसाठी येणार आहेत. त्या ठिकाणी आपण सोनोग्राफी तसेच दाताच्या डॉक्टरबद्दल तो मुद्दा मांडणार आहे.
बिडकीनकर यांच्या वतीने आम्ही अकरा तारखेला जी घटना घडली होती त्या घटनेच्या घटनेचा निषेध कर आम्ही सर्व गावकरी यांनी केला होता. तर आम्ही दळवी सर यांच्याशी चर्चा केली होती. तुम्हाला सगळं ते माहीत आहे. आमचे पत्रकार बंधूंना आपल्याला वेळोवेळी ते सर्व दाखवलेलं आहे. आणि आम्ही दळवी सर यांच्याशी जी चर्चा केली होती का दळवी सरांचं म्हणणं होतं की इथं स्टाफ कमी आहे, तर आम्ही एक अल्टिमेटम त्यांना दिलं होतं तेरा तारखेपर्यंतचा. तर दळवी सर या यांनी आम्हाला कळविलं की इथं एक
Doctor
Doctor available Ved Pathak sir यांची नियुक्ती झालेली आहे आणि अजून एक नियुक्ती दोन चार दिवसात होणार होती. त्यासाठी अमोल भैया यांनी त्यांना सांगून आज
मीटिंग
एक स्टाफ आणि गावकऱ्यांसोबत एक मीटिंग ठेवली होती. ती मीटिंग ती मीटिंग पोस्टपोन झालेली आहे.
एकवीस तारखेला.
तर ती मीटिंग एकवीस तारखेला ठेवण्यात आलेली आहे. तर मी सर्व गावकऱ्यांना असं आवाहन करतो की एकवीस तारखेला आपण जास्त जास्तीत जास्त संख्येने इथे उपस्थित राहावे, कारण हे ग्रामीण रुग्णालय आपलं आहे. आपल्याला काय समस्या आहे ते आपल्याला मांडता येते आणि मग आपण एखादी घटना घडली का आपण येतो आणि इथं गोंधळ करतो. तर त्या व्यतिरिक्त एकवीस तारखेला सर्वांनी यावं आणि वेद पाठक सर असो का त्यांची कोणतीही टीम असो, त्यांना विचारपूस करावी, आपल्या समस्या त्यांना मांडाव्या आणि ते एकवीस तारखेला आपल्याला सांगतील. तर मी माझ्या वतीने सर्व गावकऱ्यांना विनंती करतो की एकवीस तारखेला इथे यावं. धन्यवाद.
नवनवीन ताज्या बातम्यासाठी सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. पुन्हा भेटूया लवकरच.
नवसूर्य न्यूज, आपल्या हक्काचे व्यासपीठ.